बसला, काय मागणी आहे तुमची?
मी ग्रामपंचायत रहाळपट्टीच्या तक्रारी संदर्भात उपोषणाला बसलेला आहे.
काय विषय, काय मागण्या काय?
मागणी अ, माझी मागणी जवळपास दोन वर्षापासून ग्रामपंचायतची पूर्ण टोटल कामाची चौकशीची मागणी आहे. एम आर जी एस असेल, पंधरा जागा असेल, दलित वस्ती असेल, जनसुविधा असेल, या सर्व कामाची चौकशी करावा ही माझी मागणी आहे.
का
काय काय भ्रष्टाचार झालेला आहे?
काय
त्यामध्ये एम आर जी एसमध्ये ज्या विहिरी मंजूर करायच्या त्याचे निकष न पाळता मंजूर करण्यात आलेले आहे. गायगोठे पण ते न निकष न करता मंजूर केलेले आहे. एका कुटुंबात दोन दोन व्यक्तींना मंजूर करण्यात आलेले आहे. नवरा बायकोला सुद्धा मंजूर करण्यात आलेले आहे. या सर्व बाबींची मी सखोल पत्र देऊन यांना चौकशी करण्यात स- कळवलेले आहे.
नाही, आज तुम्ही उपोषणाचा डायरेक्ट हत्यार उपसलं, यापूर्वी तुम्ही काय पाठपुरावा केलाय?
यापूर्वी मी अ, जवळपास दोन वर्षापासून पाठपुरावा चालू आहे. दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी मी उपोषणाला बसलो होतो. तर त्यावेळेस मला मॅडमना आश्वासन दिलं त्या की पंधरा दिवसाच्या आत चौकशी करून कळवते म्हणून.
हं,
अ, तुम्ही मागं बैठक पण लावली होती तालुका अध्यक्ष भाजपचे आणि तुम्ही एकत्र त्यावेळेस पण तुम्ही तक्रार केली होती.
ती बैठक त्या तक्रारी संदर्भात नव्हत्या. ती बैठक त्या शेतकऱ्यांना अ, फार मॅडम त्रास देत होत्या, म्हणून आम्ही तालुकांना आग्रह केला आणि अ, तालुका स्तर आग्रह करून त्या पंचायत समितीला मिटिंग लावल्या, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी लावले.
हं. तर याला आता जबाबदार कोण आहे याला?
याला सर्वस्वी जबाबदार मन गटविकास अधिकारी आहे,
अच्छा. आ,
कारण समिती त्यांच्या अंडरमध्ये आहे.
नाही, आता तुम्ही सत्ताधारी आमदार पण ताई आहे आणि ते असे असताना तुम्हाला उपोषणा करण्याची वेळ येते.
आम्हाला आमची सत्ता आहेच आणि सत्तेचा आणि एका अ, छोट्या ग्रामपंचायत तक्रारीचा इथं काही नाही, त्या सत्तेचा पूर्ण पण अ, पाठिंबा आहेच आम्हाला.
हं. हं. पण तुम्ही आता ह्या तुमच्या तक्रारी आमदार अ, कडं केल्यात का किंवा कलेक्टर अ, कडं केल्यात का?
आम्ही कलेक्टरला दिलं, विभागायुक्त दिलं, मंत्रालयात सुद्धा तक्रार दिलेली आहे.
हं.
या संदर्भात पूर्ण पत्रव्यवहार झालेला आहे.
तर आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
जोपर्यंत मॅडमची विभागीय चौकशी करण्यात येत नाही तोपर्यंत उपोषणाला स्थगिती नाही.
मॅडम कोणत्या? बी डी ओ
गट विकास अधिकारी रावताळे मॅडम.
Raotale madam. चला, आपलं नाव?
पूनमचंद रुपा चव्हाण, माजी सरपंच, रहाळपट्टी तांडा.